जर उलट्या होतात तर बसता कशाला यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत सत्तेच्या उपभोग त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून घ्यायचा आणि इकडे उलट्या होईल म्हणायचं जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करते आहे राष्ट्रवादीच्या मंत्र्यांसोबत बसल्याने उलट्या होतात अजून निवडणुकांना वेळ आहे सगळ्या बैठका होऊ द्या मग बोलू कोणाचं दिसतं तर कोणाचं दिसत नाही उलट्या होतात बसता कशाला मला वाटतं त्यांचे खायचे जात वेगळे दाखवायचे जात वेगळे आहे तिकडे सत्तेत उपभोग त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून घ्यायचं आणि इकडे उलटं मानायचं मला वाटतं मा जनतेला जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ही मंडळी या निमित्ताने करते एकंदरीत जर पाहिलं साहेब तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी आणि शिंदे गटामध्ये चांगले झाडणे लागलेले आहेत का आजच्या वक्तव्यामुळे काय वाटतं यांच भविष्य आणि भवितव्याला मी शुभेच्छा देतो किमान त्यांनी विधानसभा एकत्र लावण्याचा प्रयत्न करा शरद पवार यांना जी घडचं सुरक्षा दिलेली आहे त्यांनी जर त्यांच्या जीवनाच्या बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार सरकार नसल्याचं सुधीर म्हणून

राजकीय कार्यकर्ते आपल्या महाराष्ट्राची संस्कृती एकमेकाला भेटणार एकमेकाला रामराम राम शाम करणं मला असं वाटत नाही असतं भागा विधानसभेला मला असं वाटतं मला असं वाटतं हे तुम्ही किती जागा लढणार का हे उद्धवजी ठाकरे साहेबांना विचारलं पाहिजे आम्ही शिवसैनिक आहोत सामान्य आम्ही संघटनेचं काम करत असतो किती जागा लढायच्या आणि कोणत्या लढायच्या उद्धवजी ठाकरे साहेबांचा विषय आमचा नाही

आता एक एक कोण कोण काय काय हे दिसत राहील अजून निवडणुकांना वेळ आहे आता सगळ्या गोष्टी एक एक होत राहील कोणाचं दिसत असतो कोणाचा दिसत नसतं शिवसेने पण चला ठीक